आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
MD drugs गुन्ह्यातील 3 आरोपी अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई.
विटा पोलीस दाखल 52/25 गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागाने छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे 30 कोटीपर्यंतचा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 3 आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली, तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन 3 आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
मुंबई.